चला, आजच्या आपल्या निबंधाचा विषय आहे माझा आवडता खेळ कबड्डी. सोपा निबंध आहे, लिहून घ्या. कबड्डी हा माझा आवडता खेळ आहे. हा एक पारंपरिक भारतीय खेळ असून तो खेळताना फार उत्साह आणि शारीरिक क्षमता लागते. कबड्डी खेळताना दोन संघ असतात आणि प्रत्येक संघात 7 खेळाडू असतात. हा खेळ मैदानी असून खेळाडूंना खेळाच्या वेळेस कबड्डी कबड्डी म्हणत विरोधी संघाच्या मैदानात जाऊन त्यांना स्पर्श करून परत आपल्या संघात परत यायचं असतं. जो खेळाडू विरोधी खेळाडूंना पकडून रोखतो त्याला गुण मिळतो. कबड्डी खेळामध्ये धावपळ, चपळता, ताकद, सहकार्य आणि रणनीती यांचा समावेश असतो. हा खेळ शारीरिक आणि मानसिक विकासासाठी अतिशय उपयुक्त आहे. मला कबड्डी खेळायला खूप आवडते, कारण तो मला ताजेतवाने ठेवतो, आरोग्य चांगले राहते आणि संघभावना निर्माण होते. कबड्डी हा भारताचा पारंपरिक आणि रोमांचक खेळ आहे. प्रत्येक विद्यार्थ्यांनी असा खेळ जरूर खेळावा, ज्यामुळे आरोग्य चांगले राहते आणि मन प्रसन्न होते. मैदानावर उडतो धुरळा, धडपडते संघाची झुंज बघा खुला. कबड्डी कबड्डी म्हणत धाव घेतो, शौर्य, ताकद, आत्मविश्वास दाखवतो. साधं दिसतं पण खूप खास, कबड्डी आहे भारताचा अभिमानाचा श्वास. खेळाडूंच्या घामात स्वप्न असतं, विजयासाठी प्रत्येक क्षण झगडतं. जर तुला आवडत असेल झुंज रणभूमी, तर मैदानावर ये, कबड्डी खेळा खुनी. शिस्त, सहकार्य आणि हिमतीचा खेळ, कबड्डी आहे खऱ्या योद्धांचा मेळ. धन्यवाद. शेअर करा मित्रांना.